हार्बर रेल्वे लाईन सेवा ठप्प, प्रवाशांचा वाहनांनी प्रवास. मुसळधार पावसामुळे सीएसटी साईडला हार्बर मार्गावर पाणी साचल्यामुळे सीएसटी वरून येणाऱ्या लोकल बंद आहेत. हार्बर मार्गावरून वाशी ते पनवेल आणि पनवेल ते वाशी अशा ट्रेन सुरू आहेत. हार्बर लाईनची रेल्वे सेवा विस्कळीत झाल्यामुळे ठाणे रेल्वे मार्गाने तसेच इतर वाहनाने प्रवास सुरू केल्यामुळे प्रवाशांना अडथळा निर्माण झाला नाही. मनोज भिंगारडे, sanwadmarathilive, Navi Mumbai.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्त निवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.